आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता महाविकास आघाडीमध्ये आणखीन एक नवा पेच निर्माण झाले आहे. महाविकास आघाडीत शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, डावी आघाडी आणि आप अशा अनेकांचा समावेश होणार होता. पण आपला कमी जागा मिळणार हे लक्षात आल्यानंतर आपनं महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. बहुतांशी जागा आम्ही लढवणार, कार्यकर्त्यांना संधी देणार अशी घोषणा करण्यात आली. आता दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटानं सुद्धा सोळा जागांचा आग्रह काँग्रेसकडे धरलेला आहे, पण एवढ्या जागा देणं शक्य नसल्याचं लक्षात आल्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गट सुद्धा महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. आम्हाला सन्मानजनक जर जागा मिळाल्या नाहीत तर आम्ही महाविकास आघाडीतनं बाहेर पडून तिसऱ्या आघाडीची घोषणा करणार अशी माहिती आता जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरद पवार गट बाहेर पडणार का, नेमकं काय होणार? आज संध्याकाळपर्यंत त्यांनी काँग्रेसला अल्टिमेटम दिलाय, सन्मानजनक जागा संध्याकाळपर्यंत दिल्या ठीक, नसेल तर उद्या महाविकास आघाडीतून आम्ही बाहेर पडणार आणि तिसरी आघाडी, मग या तिसऱ्या आघाडीत जनसुराज्य सुद्धा असू शकेल, आप असेल, डावी आघाडी असेल, अन्य काही मित्रपक्षांना, वंचित बहुजन आघाडी असेल, अशा काही मित्रपक्षांना घेऊन आम्ही तिसरी आघाडी तयार करणार असल्याची घोषणाच करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीत एकीकडे शिवसेना आणि काँग्रेसचं मिटत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात मात्र आता वादाची ठिणगी पेटलेली आहे. नेमकं काय होणार उद्या याकडे आता कोल्हापूरचं लक्ष लागून आलंय. या संदर्भात आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांच्याशी संपर्क साधला. काय म्हणाले नेमकं व्ही बी पाटील पहा.
राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत या ठिकाणी जाणार का किंवा महाविकास महायुतीबरोबर जाणार का?
महायुतीचा प्रश्न आहे, दुसरे पर्याय भरपूर आहेत त्याबद्दल आणि अपक्ष नाही तर एक अकेला चलो, त्याच्यामध्ये प- अकेला चलो त्यामध्ये अं, इतर पर्याय जे एक दोन आहेत ते आमच्या अं, ते स- संपर्कामध्ये आहेत, त्या संपर्कामध्ये आहेत, त्या त्या लोकांची आम्ही चर्चा करून उद्या ठरवणार.
कारण राज्यात अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत, जसं अं, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, तसं कोल्हापुरात देखील पाहायला
आला तर प्रस्ताव आला तर आम्ही I we are happy, no problem, आम्हाला प्रॉब्लेम नाही.
कोणाला नेमकं देतात?
हा?
सतेज पाटलांना विशेष
आज सतीश पाटलांना इंडिया आघाडीला पहिलं फर्स्ट प्रायोरिटी. इंडिया आघाडीचं जर आज संध्याकाळी त्यांनी काही त्याच्यामध्ये सेटलमेंट नाही केलं तर मग उद्या जे दोन तीन पर्याय आहेत त्या पर्यायामध्ये आम्ही करा, नाही तर मग अकेला चलो.
अजित अजित पवार गटाचा जर प्रस्ताव अजित पवार गटाच्या कडून जर आपल्याला विचारणा झाली तर तुम्ही सोबत जाऊ शकता.
चौदा जागा किती जागांची माग पर्याय पर्याय
नक्की आम्ही पाहिलं नाही, आता पर्यायच नाही, म्हणजे आम्ही पर्याय करणार तयार आहे.
पर्याय आमच्याकडे भरपूर आहेत. आत्ताच्या सद्यस्थितीला बरेचसे पर्याय आमच्याकडे आहेत, पण इंडिया आघाडीचे आम्ही घटक पक्ष आहोत. पहिला प्रेफरन्स तिथं असेल आणि नंतर पुढे काय होतंय, आजच्या संध्याकाळच्या अल्टिमेटम पर्यंत काय होतंय बघणार आणि नंतर पुढे मग निर्णय घेणार.
कारण समविचारी पक्ष समविचारी पक्ष म्हटला तर मग अजित पवार गटच हा समविचारी आपल्या पक्षासोबतचा आहे, तर तुम्ही त्याला जास्त मग
तुमच्या किती जागांची मागणी?
नाही, फर्स्ट पेपर आता कसं त्यांची परिस्थिती काय अजून माहित नाही.
त्याच्यानंतर काय
त्यांचं काल पेपरला आले की त्यांचं तेहतीस तेहतीस पंधरा फायनल झाले, त्यामुळे ते बाहेर पडतील की नाही याची हे नाही ना. म्हणजे एकावरतीच अवलंबून राहण्यापेक्षा आम्ही आमची स्वतःची तयारी आज आम्ही पंचवीस तीस नावावरती केलेली आहे, त्या तयारीला लागलेलो आहे. त्यामध्ये तिसरी आघाडीच्या प्लॅनिंग आहे, आम्ही आप आहे किंवा जनस्वराज आहे, वंचित आहे, आघाडी तिसरी आघाडी होऊ शकते.
कदाचित तिसरी आघाडी सुद्धा होईल.
म्हणजे काही ठिकाणी आपण केलात, पण अनेक ठिकाणी असं झालं की दुसरीकडे जाऊन दरवाजा ठोठावून काही लोक परत आलेले आहेत आणि ती उमेदवारी मागतायत.
आम्ही समविचाराची हम्म
मग कितपत योग्य मानायचं? कारण तुमच्यातलेच राष्ट्रवादीमध्ये अनेक जण तिकडे त्या बाजूला गेलेले आहेत.
नाही गेलेले त्यांचा विषय आम्ही विषय करायचा नाही. आता माझ्याकडे पहिल्या दिवसापासून जे आहेत तेच उमेदवार आम्ही त्यांच्या उमेदवारावरतीच आम्ही चर्चा करतोय. पहिल्या दिवसापासून जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करतोय आम्ही.
किती जागांची मागणी होती आणि चौदा जागावर तुम्ही समझोता करायला तयार झाला.
आज आम्ही तीस पस्तीस लोकांची आम्ही मुलाखत झाले आहेत, पैसे पण भरून आम्ही घेऊन घेतलेले आहेत. एखादा नवरा द्यायला नाही तर मिसेसला द्या, असं दोन होतं ना, त्यामध्ये तीस पस्तीस लोकांचं होते. तर एकवीस लोकांना आम्ही हे केलं होतं की प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक मिळावा म्हणून, मग तो कॉम्प्रोमाइज करत आम्ही कधी तेरा चौदावरती आलो.
त्यांनी किती म्हटलं तुम्हाला किती देतो असं सांगितलं?
ते आमच्यापर्यंत काही चर्चा नाही की बाहेर पेपरमध्ये तुम्ही चर्चा दोन आणि तीन आणि चार असं खेळ खंडोबा चाललाय, तर तो कुठे तर थांबला पाहिजे ना. म्हणून आज ती शेवटची अल्टिमेट आम्ही देत नाही. आमच्यापर्यंत त्यांनी काही सांगितलेलं नाही असं करतो तसं करतो काय नाही नाही मग त्या
आम्हाला असं कॉमेंट्स करायला बोलवलंच नाही त्यांनी.
तशी तशी चर्चा झाली नाही का?
नाही,
हा नाही म्हणजे बाबा एवढंच देतो तेवढं हा चर्चा झालेली नाही. आम्ही शेवटची अल्टिमेट देऊन आलेलो आहे मी स्वतः. आणि
आम्ही गेलेलो होतो, जयंत पाटलांनी आम्हाला बोलवलं, आमचं लिस्ट दिलं, त्या लिस्ट प्रमाणे सगळं ऐकून घेतलं, अ ब क सगळं केलं. स्वतः आम्ही सांगितलं एकदा बंटी पाटलाशी बोलून घ्या. तरी बंटी पाटीलनी त्यांना सगळं सांगितलं, साहेब हे असं होईल असं वाटत नाही. आम्ही ते सगळं त्यांचा स्पीकरवरून ऐकलं. त्यामुळे आम्ही सांगितलं की आपण त्यांच्याबरोबर जाणं काही योग्य वाटत नाही. आपण आपल्या प आम्ही सगळं लोकसभा विधानसभामध्ये सगळी मदत करायची आणि तिकीट मागताना मात्र वेगळ्या लाईनीवर यायचं हे काही बरोबर नाही. आणि म्हणून आम्ही नाराज आहे. चार पाच वाजेपर्यंत त्यांचा आला निरोप तर आम्ही तिथे जाणार त्यांच्याकडे हे सगळं.
नाही, आता एक वाजलेला आहे.
हा.
तुमची आर के साहेबांची भूमिका, त्यांची भूमिका बघितल्यानंतर तुम्ही सोबत जाणार नाही जवळपास फिक्स झालेलं आहे. आता हे दोन तीन तास देऊन तुम्ही काय करणार आहात?
नाही, त्यांनी काल पत्रकार परिषदेत काय बोलले की आमची बुला चर्चा चालू आहे, त्याच्या दोन तास आपला निर्णय होईल.
तुमची भूमिका एकदा जाहीर करून घ्या.
मग ते ते काल पत्रकार परिषदेत बोलले, म्हणून त्यांना त्यांना रिस्पेक्ट म्हणून आम्ही ते आजच्या दिवस त्याच्याबद्दल निर्णय थांबवला.